आज आपण ऐतिहासिक पैठणी व हिमरुशालीच्या कलेचा वारसा आणि त्यापुढील संवर्धनाचं आव्हान या विषयावर माहिती पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हस्तकलेचा पिढीजात वारसा मिळाला आहे आणि या वारसाबद्दल सविस्तर अशी माहिती प्रतिष्ठान ते पैठण या पुस्तकामध्ये डॉक्टर रा. श्री मोरवंचीकर यांनी विस्तृत अशी माहिती लिहिली आहे. पैठणी असेल, हिमरू शाल असेल, या शालीचा जे उदय किंवा या शालीची सुरुवात, कलेची सुरुवात ही पैठणमध्ये सुरुवात झाली आणि यासाठी म्हणून बदामीच्या चालुक्य कालखंडामध्ये या वस्त्रोद्योगाला सर्वोच्च स्थान मिळालं आणि ही कला किंवा हस्तकला जी आहे त्या हस्तकलेला राजाश्रय मिळाला आणि त्याचा प्रचार प्रसार झाला. आणि जी ही हस्तकला आहे त्यामध्ये पैठणी असेल, हिमरू शाल असेल, ही आजसुद्धा संभाजीनगर जिल्ह्यामधील पैठण या ठिकाणी तयार केली जाते आणि त्यावरच आपण आज ऐतिहासिक दृष्टिकोनातून पैठणी शालीचे महत्त्व, त्याचबरोबर हिमरू शाल, त्याची निर्मिती आणि आजच्या स्थितीमध्ये असणारं त्यापुढील आव्हान कशा पद्धतीचं आहे याबद्दल माहिती पाहणार आहोत. आता पैठणमध्ये तयार होणारे जे महावस्त्र आहे त्याला पैठणी म्हणून ओळखलं जाते आणि त्या शहराच्या नावावरूनच पैठणी हा शब्द पुढे रूढ झाला. आणि या पैठणी या शालीसाठी, पैठणी या वस्त्रासाठी 2000 वर्षापासून याची परंपरा आज चालू आहे आणि पैठणीला तत्कालीन स्थितीमध्ये म्हणजे प्राचीन मध्ययुगीन कालखंडामध्ये आंतरराष्ट्रीय अशी बाजारपेठ म्हणजे देशविदेशात सुद्धा या पैठणीचं महत्त्व वाढत गेलेलं आहे. राजे, राजवाडे, त्याचबरोबर त्या ठिकाणच्या ज्या राजघराण्यातील स्त्रिया असतील या पैठणीचा वापर यांनी करायला सुरुवात केला होता. इथे अनेक वस्त्रोद्योग निर्मितीस यायला सुरुवात झालं. पैठण हे ठिकाण म्हणजेच वस्त्रासाठी तर महत्त्वपूर्ण आहेच, त्याचबरोबर या पैठण या क्षेत्राचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे हे धर्मक्षेत्र म्हणून ओळखलं जातं आणि तिथे मंदिरांची संख्या आणि सतत पर्यटक असतील किंवा भाविक असतील हे त्यांची आवक जावक असते. आणि या ठिकाणी गजबजलेली अशी बाजारपेठ, त्या ठिकाणी रेशमी आणि भरजरी वस्त्र असतील हे पैठणमध्ये तयार केले जातात आणि त्याची विक्रीसुद्धा होते. आणि पैठण पैठण हे शहर, या शहरामध्ये निर्मिती होणारी जी पैठणी आहे ही 2000 वर्षापासून या कलेचा वारसा जोपासत आलेली आहे. म्हणूनच या ठिकाणच्या तयार होणाऱ्या वस्त्राला पैठणी म्हणून ओळखली जाते. आता पैठणीचा सुद्धा दर्जा आहे, त्याची किंमतसुद्धा तशा पद्धतीने ठेवली जाते किंवा ती निर्मिती केल्यानंतर त्याला लागणारा जो खर्च आहे त्यानुसार 12 माशी, 14 माशी, 21 माशी अशा प्रकारच्या पैठणीचा प्रकार व दर्जा किंमत आहे. जवळपास 21,000पासून 1 लाखापर्यंत पैठणीची किंमत आजच्या स्थितीमध्ये त्याची किंमत आहे. सातवाहन कालखंडामध्ये सुद्धा या पैठणीला राजाश्रय मिळालेला होता. पुढे अनेक अशा जुन्या कागदपत्रामध्ये पुरावे मिळतात की राजघराण्यामध्ये स्त्रियांसाठी स्त्रिया ह्या पैठणीचा वापर केला जात होता आणि आपल्या सौंदर्यासाठी किंवा सौंदर्यामध्ये भर पडावी म्हणून पैठणी किंवा जरदारी वस्त्र परिधान करण्याची जी आवड होती ही त्या काळामध्ये निर्मितीस आली होती आणि पैठणीने त्याच्यामध्ये भर टाकली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि पैठणी ही जी पुरेशी लांब म्हणजे हे वस्त्र जे पैठणी तयार केलं जात होतं त्यावर विविध नक्षीकाम करणं ही सुद्धा कला त्या काळामध्ये निर्मितीस आली. आता पैठणी निर्मिती करण्याची सुद्धा एक कला आहे आणि त्या कलेमध्ये जे पैठणी विणकराच्या प्रक्रियेचे प्रमुख 4 प्रकार पडतात. त्यामध्ये सर्वप्रथम रेशीम स्वच्छ करून घेतले जाते. त्याला स्वच्छ केल्यानंतर एकत्र गुंडाळले जाते किंवा एकत्र केलं जातं. त्याच्यातला जर असणारा काढला जातो आणि जर काढल्यानंतर रेशमावर त्यावर रेशीम चढवलं जातं आणि त्यावर विविध रंगकाम करणे, नक्षीकाम करणे. हे नक्षीकाम म्हणजे जे काही फळं असतील, फुलं असतील किंवा पशुपक्ष्यांचे जे काही चित्र असतील हे रेखाटलं जातं. अशा प्रकारचं कठीण असं काम हे रेशमी ज्या पैठणीवर केलं जातं. आता पैठणीवर जे नक्षीकाम केलं जातं त्यामध्ये कृष्णपूजा, अजिंठा कलाकृती किंवा कमळ, वेगवेगळे फूल पक्षी काढल्यानंतर त्यामध्ये एक वेगळी ओळख निर्माण होते आणि तशाच प्रकारचं नक्षीकाम हे पैठणीवर आजच्या स्थितीमध्ये सुद्धा केलं जात आहे. आता पैठणी या वस्त्र उद्योगाला किंवा पैठणीला महाराष्ट्र शासनाने लघुउद्योग विकास महामंडळाच्या माध्यमातून पैठणमध्ये एक पैठणी केंद्र सुरू केलेले आहे आणि या पैठणी केंद्राची प्रचार प्रसार व्हावा, अनेक कारागिरांना काम मिळावं या दृष्टिकोनातून कारागिरांसाठी मोफत प्रशिक्षण ठेवलं गेलेलं आहे आणि या प्रशिक्षणासाठी भत्तासुद्धा दिला जातो. सलग 6 महिने या पैठणी तयार करण्याचं जे काही प्रशिक्षण दिलं जातं, त्यांना प्रमाणपत्र दिलं जातं. अशा या पैठणीमध्ये भर पडावी किंवा पैठणी जो उद्योग आहे भरभराटीस यावा हा मुख्य हेतू ठेवून केला जातो. जवळपास आजच्या स्थितीमध्ये केंद्रामध्ये दरवर्षी किमान 125 ते 150 पैठणी साड्या तयार होतात अशी तर त्या ठिकाणच्या ज्या काही पर्यटन लघुउद्योग विकास महामंडळाच्या माहितीवरून लक्षात येतं. आणि आजच्या स्थितीमध्ये सुद्धा विविध नक्षीकाम करणं ही चालू आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे जवळपास 21,000पासून 1 लाखापर्यंतच्या पैठणी आजसुद्धा पैठणमध्ये तयार केल्या जातात. सद्यस्थितीमध्ये या पैठणीसाठी लागणारा जो काही माल असेल, कच्चा माल असेल, गुजरातमधून जर मागवलं जातं, कर्नाटकमधून रेशीम मागवलं जातं आणि या व्यवसायामध्ये जवळपास 99% ह्या महिला सहभागी असतात. आणि या महागड्या वस्तू आता घेण्याकडे कलसुद्धा कमी झालेला आहे, कारण ज्या मार्केटमध्ये किंवा बाजारपेठेमध्ये असणाऱ्या स्वस्त असणाऱ्या वस्तू ह्या सर्वांना आकर्षित करतात, पण या पैठणीला लागणारी कलाकुसर किंवा पैठणीचं जे काही नक्षीकाम आहे, ही पैठणी ही 100 वर्ष टिकून राहणारी, म्हणजे त्याला आयुष्य असणारी पैठणी आहे. आणि जी मध्ययुगीन कालखंडामध्ये निर्मित झालेली पैठणी होती किंवा आजसुद्धा जर ती पैठणी प्युअर पैठणी असेल, त्यामध्ये सोने असेल किंवा चांदी असेल, याच्या ताराच्या माध्यमातून विविध नक्षीकाम त्या पैठणीवर नक्षीकामसुद्धा केलं जात होतं. आणि ही पैठणी जवळपास 100 वर्ष ही जवळपास टिकली जात होती, म्हणजे एवढं आयुष्य या पैठणीला होतं. यावरून लक्षात येतं की पैठणी ही महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये पैठण या शहरामध्ये निर्मिती झालेली एक वेगळी ओळख म्हणून ओळखली जाते. आजसुद्धा देशविदेशातील जे पर्यटक मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये येतात तेव्हा पैठणी या केंद्राला भेटी देतात आणि या ठिकाणच्या कलाकौशल्य असेल याच्यामध्ये ते पाहण्यासाठी किंवा त्या ठिकाणी खरेदी करण्यासाठी आजसुद्धा जे ज्यांना त्याचं महत्त्व आहे ते खरेदीसुद्धा करतात. आणि या पैठणीचं जे वारसा आहे त्या वारसाचं संवर्धन करणं हे आव्हानात्मक आहे, कारण एवढ्या मोठ्या महाग पद्धतीचे वस्त्र परिधान करणं किंवा ते वापरणं हे आजच्या काळामध्ये जी कमी होत चाललं आहे, हे सुद्धा पैठणी यापुढील एक आव्हान म्हणून आपल्याला ओळखता येतं. तशाच प्रकारचं दुसरी एक बाब म्हणजे हिमरू शाल. जी हिमरू शाल पैठण हिमरू शाल निर्मिती केली जाते त्यामध्ये नक्षीदार रंगबिरंगी असणारी उबदार हिमरू शाल, जी फारसी भाषेमध्ये त्याचा अर्थ हिमरू हा शब्द फारसी भाषेतून आला आहे. पण हा शब्द जरी फारसी भाषेतून आला असेल, त्याचा मूळ अर्थ मराठीमध्ये असा होतो की एकजीव करणे, म्हणजे एक धागा म्हणजे आडवा धागा आणि उभा धागा हा एकत्र विणला जातो आणि त्यांना एक एक संघ बांधलं जातं. आता ह्या हिमरू शालीमध्ये जवळपास 50% कॉटन, 50% सिल्क अशा प्रकारचा त्याचा वापर केला जातो आणि त्यावर नक्षीकाम तयार केली जाते. आणि ह्या हिमरू शाली मुळे अनेक आकर्षक असे हिमरू शाली तयार केल्यानंतर त्या हिमरू शालीमध्ये सुद्धा रेशीम, शुद्ध सोनं, चांदी याचा वापरसुद्धा केला जात होता. आणि त्या काळामध्ये ज्या राज्यशाही होती आणि ज्या कालखंडामध्ये विविध राजांचा राजाश्रय मिळाला होता, असे धनिक व्यक्ती, राजघराण्यातील व्यक्ती ही वस्त्र म्हणजे हिमरू शाल एक मानसन्मानाचं स्थान मानसन्मानाने वापरलं जात होतं. म्हणजे एवढं विशेषतः ह्या हिमरू शालीला होतं. मोहम्मद तुगलकाच्या कालखंडामध्ये जेव्हा 1326च्या मध्ये दिल्लीहून दौलताबाद या ठिकाणी देवगिरीचं स्थलांतर झालं, त्यावेळेस दिल्लीहून काही कारागीर या ठिकाणी दौलताबादमध्ये आले आणि काही काळानंतर तुगलकाने पुन्हा दौलताबादहून दिल्लीकडे आपली राजधानी स्थलांतर केली. पण जे कारागीर आलेले होते हे ते स्थायिक झाले आणि त्यांनी पुढे या ज्या व्यवसायाचा उद्योगधंद्याची पुढे हिमरू शालीचं व्यवसाय उद्योग चालू ठेवले. अशा परिस्थितीमध्ये हिमरू शालीची जी निर्मिती आहे, ही निर्मिती होण्यास प्रारंभ झाला. आणि काही इतिहासकार तर ही कला पर्शियन आहे असे मानलं जातं आणि ती इराणमधून आली असं काही जणांचं मत आहे. पण निजामाच्या कालखंडामध्ये हिमरू शालीला राजाश्रय मिळाला होता आणि हिमरूचं उत्पादन जास्त प्रमाणात वाढू लागलं आणि त्याचाच प्रचार प्रसार ह्या जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये जसं पैठणीचा झाला त्याच पद्धतीने हिमरू शालीचा सुद्धा दिसून येतो. या हिमरू शालीबद्दलची जी आपण पाहतो त्यामध्ये पिढ्यानपिढ्या हिमरू शाली तयार करण्याचं जे व्यवसाय उद्योग आहे हे आता आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा त्याचं महत्त्व वाढलेलं आहे. आणि बरेच पर्यटक जे पर्यटनासाठी मराठवाड्यामध्ये येतात ते जे हिमरू शाली खरेदी करण्याकडे कल दिसून येतो. आता या हिमरू शालीमध्ये जे खास प्रकारचा कॉटन म्हणजे धागाचा वापर केला जातो, त्याच्यामध्ये आर्ट सिल्क किंवा सिल्क धागाही वापरला जातो. आता धाग्याचा प्रकार जेवढा उंचीचा म्हणजेच किमतीचा असेल त्याची किंमतसुद्धा तशाच पद्धतीने आहे.
आता ह्या हिमरू शालीमध्ये अनेक डिझाईन उपलब्ध आहेत. त्यामध्ये फळ फुलांचा जे फळ असतील, फुलं असतील, याचं मोठ्या प्रमाणात ह्या हिमरू शालीवर त्यावर नक्षीकामसुद्धा केलं जातं. <coughs> आता हिमरू वस्त्रनिर्मितीसाठी त्या काळा म्हणजे तत्कालीन स्थितीमध्ये जी कला होती त्याच्यामध्ये आता थोडं आधुनिकता आली आणि त्यामध्ये विविध ज्या काही बाबी नक्षीकाम करण्याची कला त्यामध्ये पुढे येत गेली. आता हिमरू जी शाल आहे बनवण्यासाठी जवळपास 21 दिवस लागतात आणि जे पारंपरिक पद्धतीने बनवायचं असेल तर 21 दिवस लागतात. म्हणजे हिमरू शालीचं महत्त्व यावरून लक्षात येतं की एवढं नक्षीकाम असेल आणि हिमरू पद्धतीची जी काही साडी असेल, त्याच्यानंतर पडदे असेल, बॅग असतील, बेडशीट असतील, हे ह्याच्यामधले विविध उत्पादन असतील, हे यामध्ये डिझाईन काढणं, त्यावर नक्षीकाम करणं ही कला ही आजच्या स्थितीमध्ये सुद्धा चालू आहे आणि त्यामुळेच या कलेला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि जे पर्यटक या ठिकाणी येतात ते हिमरू शालीकडे आकर्षित होतात. जसं पैठणी ही वेगळी ओळख आहे, तशाच प्रकारची हिमरू शालीची आहे. आता या ठिकाणच्या जे हातमाग उद्योग, हातावर ज्या नक्षीकाम करून एक हिमरू शाल तयार केली जाते किंवा अन्य उत्पादन हातमागाचे केलं जातात, त्यामध्ये वेगवेगळ्या जवळपास 10 प्रकारचे उत्पादन या ठिकाणी केले जातात. पण या व्यवसाय उद्योगधंद्याकडे ज्यांना या वस्त्र उद्योगाची माहिती आहे किंवा आकर्षण आहे तेच आकर्षित होतात. अन्य जे लोक आहेत ते साधे आणि जे बाजारपेठामध्ये उपलब्ध आहेत अशा प्रकारचे वस्त्र परिधान करणे किंवा खरेदी करण्याकडे कल आहे. म्हणजे पारंपरिक जे आपले उद्योग व्यवसाय, जे पैठणी आणि हिमरू शाल कलेचा वारसा जो आहे तो काही अंशी टिकून आहे आणि त्याचं संवर्धन आणि संरक्षण होणं म्हणजे संवर्धनाचं एक आव्हान हे कलेच्या क्षेत्रामधले एक आव्हान म्हणावे लागेल. प्राचीन भारतीय आणि मध्ययुगीन, प्राचीन आणि मध्ययुगीन कालखंडामध्ये विविध राजांनी अशा कलेला राजाश्रय दिला आणि हा राजाश्रय जरी काही काळापुरतं मर्यादित होता तरी त्यांचा प्रचार प्रसार होण्यासाठी एक मदत झालेली आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाड्यामधील संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण आणि जे धर्मक्षेत्रसुद्धा म्हणून ओळखलं जातं, त्याच पद्धतीने एक पैठणी आणि हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असणारं ठिकाण, ही कला जी आहे त्या कलेची ओळख व्हावी आणि त्या कलेपुढचं असणारं आव्हान कशा पद्धतीचं आहे हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या आव्हानामध्ये पुढची जे कारागीर आहेत, त्यांच्या पुढील पिढीतील जे काही मुलं असतील, त्यांचे वारस असतील, या व्यवसायाकडे येण्यासाठी उत्सुक नाहीत, कारण त्याचं उत्पादन असेल, त्यांची किंमत असेल आणि त्याचबरोबर बाजारपेठ असेल, याच्यामध्ये असणारी मागणी हे आव्हानात्मक असल्यामुळे ही जी कला आहे ही संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. आणि म्हणूनच भारतीय कला जी हस्तउद्योग असेल किंवा अन्य उद्योग असतील, या कलेचा वारसा जपणं आणि त्या जपणं आव्हानाचं आव्हान आहे, त्या आव्हानाला सामोरं जाणं आणि त्याचा वारसा जतन करणं ही काळाची गरज आहे. तर आज आपण संभाजीनगर जिल्ह्यातील जे पैठण आहे या ठिकाणचं हस्तउद्योग याबद्दलची माहिती आपण पाहिलेली आहे.